नमस्कार, VS Live या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण अशी मुलाखत घेतोय की थकीत मानधन आणि जॉब सिक्युरिटी संदर्भात आपण आपले राज्य सरकार सेवा तालुका व्यवस्थापक व जिल्हा व्यवस्थापक संघटनेचे सचिव श्री हनुमंत इंगवले सर आपल्यासोबत आहेत. तर त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत सरांच्याकडून. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं काय म्हणजे जे थकीत मानधन वगैरे आहे हे किती महिन्याचं आहे आणि काय तुमची डिमांड आहे त्याच?
सुरुवातीला मी आपली ओळख करून देतो. मी हनुमंत इंगवले, राज्याचे सचिव, तालुका व्यवस्थापक जिल्हा व्यवस्थापक संघटनेचे मी सचिव म्हणून काम पाहतोय. गेले 14 ते 15 वर्ष आम्ही पंचायत समिती स्तरावरती तालुका व्यवस्थापक या पदावरती काम करतो. त्यानंतर जिल्हा परिषद स्तरावरती जिल्हा व्यवस्थापक हे एक पद आणि तालुका व्यवस्थापक हे एक पद, असं पूर्ण राज्यामध्ये 300 पंचायत समिती, 351 पंचायत समिती आहे, तिथे तालुका व्यवस्थापक काम करतात व 34 जिल्हा परिषदमध्ये 34 जिल्हा व्यवस्थापक काम करतात. यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की आजपर्यंत जे येणाऱ्या सर्व कंपनी आहेत ते कंपनीच्या मनमानी कारभारामुळे 4 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये नवीन कंपनी येते, नवीन नियुक्ती केल्या जातात आणि कंपनीच्या नियम अटीप्रमाणे त्या गोष्टी घडत असतात. त्याचा नाहक त्रास आज 15 वर्ष झाला आम्हा लोकांना सहन करावा लागतोय. एक तर तुटपुंजी मानधनामध्ये की जेणेकरून आपला घरच्या कुठल्याही गरजा भागू शकत नाहीत, या कमी पगारामध्ये कमी मानधनामध्ये आम्ही सर्व लोक राज्यामध्ये काम करत आहोत. शासनाच्या विविध योजना ज्या शासन स्तरावरती राबवल्या जातात त्या गावातल्या म्हणजे राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या आणि त्या तालुक्यातल्या छोट्याशा गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही तालुका व्यवस्थापक हे शेवटचा दुवा म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. सर्व लोकांना त्या शासनाचा लाभ देणे, यामध्ये शासनाच्या खूप खूप योजना आहेत की त्या योजनामध्ये आम्ही काम केलेलं आहे. एवढ्या कमी वेळामध्ये आम्ही तुम्हाला त्या योजना सांगू पण शकत नाही, कारण 14 आणि 15 वर्ष झालं आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की गेले 8 महिने आम्ही सर्व जिल्हा व्यवस्थापक असो किंवा तालुका व्यवस्थापक असो, आमचं कोणत्याही पद्धतीचं मानधन करण्यात आलेलं नाही. अतिशय महत्त्वाचा विषय असा की एवढा मोठा दिवाळीचा सण जो असतो तो सर्व ठिकाणी आनंदाने साजरा केला जातो. या माझी एक विनंती अशी आहे की आम्ही याचा खूप पाठपुरावा केला. आम्ही सुरुवातीला शासनाकडे गेलो, म्हणजे राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज RGC विभाग आहे, त्यांच्याकडे सुरुवातीला आम्ही जाऊन त्यांना तेथील जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही विचारणा केली. विचारणा केल्यानंतर आम्ही त्यांना एवढं पण सांगितलं की सर असा असा विषय, आम्हाला रिअल फॅक्ट सांगा की तुम्ही आमचं पेमेंट का करू शकत नाही. जे खालून ग्रामपंचायत स्तरावरून जे व्यवस्थापन जी रक्कम असते हे RGC विभाग यांच्याकडे जुलै सन 2024 पासून पेंडिंग आहे, त्यांच्याकडे जमा आहे, जी व्यवस्थापन रक्कम आमच्या मानधनाची असते ते अजून त्यांच्याकडे जमा आहे, ते आम्हाला दिलेली नाही. ती जी अपॉइंट केलेली कंपनी असते.
सर, तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की प्रत्येक महिन्याला पेमेंट व्हावं आणि आता जे मानधन पेमेंट पेंडिंग आहे, म्हणजे ज्या नियुक्ती मार्चपासून दिल्यानंतर सुद्धा काही आमच्या बांधव सहकाऱ्यांचे पेमेंट देण्यात आलेले नाहीत, तर त्यांचं पेमेंट आजपर्यंत सर्वांचं पेमेंट आमचं मिळावं. आणि पुढची मागणी अशी आहे की जी जॉब सिक्युरिटी असते, <clears throat> म्हणजे रोज नवीन एखादी कंपनी येणार, प्रत्येक वर्षाला येणार, 2 वर्षाला येणार, त्यांचे नियम बदलत राहणार आणि जुन्यांना डावललं जाणार, जुन्या लोकांना. मग नवीन लोक घेणार, नवीन लोक घेऊन ते कामकाज सुरू करणार. मग आज 14 ते 15 वर्ष झालं आम्ही या ठिकाणी काम करतोय, या स्तरावरती काम करतोय की पूर्ण शासकीय योजना किंवा सर्वांना न्याय देण्याचं काम जर एवढी लोक आम्ही करत असोल तर आमच्यावरती हा खूप मोठा अन्याय सध्या होत आहे आणि तो अन्याय सरकारने थांबवावा. मी एक 2 मिनिटांमध्ये अजून फक्त एवढं सांगतो की याचा पाठपुरावा आम्ही गेले 1.5 ते 2 वर्ष करत आहोत. संघटनेच्या माध्यमातून गेल्या वर्षी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन होतं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन केलेलं होतं. त्या ठिकाणी आम्हाला पुनर्निर्मिती देण्याचा विषय झाल्यानंतर आम्हाला परत पुनर्निर्मिती दिली, परंतु पुनर्निर्मिती देऊन सुद्धा एकाही महिन्याचं मानधन करण्यात आलेलं नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आपल्या राज्याचे राज्य सचिव, प्रधान सचिव साहेबांना आम्ही वारंवार जाऊन मुंबई या ठिकाणी बांधकाम भवन या ठिकाणी भेटलो, त्यांना खूप विनवणी केली, विनंती केली. त्यांनी असं सांगण्यात आलं की तुमचा जी व्यवस्थापन रक्कम आहे ती RGC कार्यालयाकडे शिल्लक आहे आणि तुमचा आमचा संबंध नाही, तुम्ही RGC कार्यालय आणि कंपनी या लोकांच्याकडे तुम्ही जा आणि तुमचं मानधनाबाबत तुम्ही विचारणा करा. मग तिथून आम्ही RGC विभागा कंपनीकडे गेलो तर कंपनीने आम्हाला पूर्ण इनव्हॉइस दाखवल्या. त्या इनव्हॉइसमध्ये आम्ही RGC विभागाला कळवलेलं आहे की ह्या लोकांचं पेमेंट द्या, परंतु व्यवस्थापन रक्कम जी आमची RGC विभागाला शिल्लक आहे ती कंपनीला न दिल्यामुळं कंपनी आमच्या लोकांचं पेमेंट करू शकत नाही. त्यामुळं येत्या सोमवारी म्हणजे परवा दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी आम्ही RGC कार्यालय म्हणजे पंचायत राज कक्ष विभाग या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नोव्हेंबर.
याबाबत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास राज्यमंत्री, प्रधान सचिव, उपसचिव व संबंधित सर्व जिल्ह्याचे राज्याचे अधिकारी असतील यांच्यामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. वाहतूक शाखा, नियंत्रण शाखा, पोलीस, पोलीस अधीक्षक कार्यालय मुंबई, पुणे या सर्व ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. जोपर्यंत आमचा पूर्ण न्याय हक्क, आमच्या हक्कासाठी आम्ही जो लढतोय तो पूर्ण झाल्याशिवाय आम्ही त्या कार्यालयाच्या समोरून उठणार नाही, असं आम्ही राज्यातील सर्व जिल्हा व्यवस्थापक व तालुका व्यवस्थापक या सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे की सोमवारी दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून RGSA विभाग पंचायत राज कक्ष या कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन सुरू असणार आहे. जोपर्यंत आम्हाला आमची मागणी किंवा आमचा पूर्ण निर्णय आमचा होत नाही तेव्हापासून आम्ही तिथून उठणार नाही.
सर, तुम्हाला मग सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
आमच्याकडून सरकारकडून आम्हाला महत्त्वाची अपेक्षा ह्याच आहेत की मी पाठीमागं पण सांगितलं की आम्हाला थकीत मानधन आहे ते पूर्ण थकीत मानधन मिळावं आणि दुसरी गोष्ट जॉब सिक्युरिटीबाबत म्हणजे 58 वर्षापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळावा, कंत्राटी पद्धतीने असे ना त्याच्याशी आम्हाला काही विषय नाही, फक्त जॉब हा 58 वर्षापर्यंत आम्हाला मिळावा. याबाबत आम्ही खूप प्रयत्न केला. आम्ही गेले 2.5 ते 3 वर्ष संघटनेच्या माध्यमातून आपले पहिले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनाही आम्ही खूप वेळा भेटलेलो आहे आणि त्यावेळीचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब होते, त्यांनाही आम्ही भेटलेलो आहे. त्यावेळी आम्हाला वारंवार असं आश्वासित करण्यात आलं की ठीक आहे, तुम्ही एक शासनाच्या ठिकाणी काम करणारा एक महत्वाची व्यक्ती आहात आणि पूर्ण जी आमची आता कामे, जी काही कामे सांगायची म्हटली तर एवढ्या छोट्याशा वेळेमध्ये आम्हाला तेवढी जे करतो ते कामे सांगता येणार, तरी पण मी शॉर्टमध्ये सांगतो की आपल्या तालुक्यातले किंवा आमच्या राज्यात जेवढे सरपंच महोदय आहेत, उपसरपंच आहेत, यांचं मानधन प्रोसेस करण्याचं काम महत्त्वाचं आमचं आहे. त्यानंतर 15वा वित्त आयोगामधून जी आता विकास कामे केली जातात, प्रत्येक गावातमध्ये आराखडे तयार करणे, विकास कामं ते आराखडे अपलोड करणे, हेही काम आम्ही केलेलं आहे. त्यानंतर जेवढ्या शासनाच्या योजना असतील, आता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाला, उमेदसारख्या योजना झाल्या, अश्मितासारख्या योजना झाल्या, अशा खूप योजना की जेणेकरून शासनाचा या ठिकाणी प्रत्येक खेडेगावातला किंवा प्रत्येक व्यक्तीचा विकास व्हावा या माध्यमातून शासनाकडून येणाऱ्या सर्व सेवा आम्ही खाली पुरवण्याचं काम केलेलं आहे. त्यावेळी आम्हाला गिरीश महाजन साहेबांनी एवढं आश्वासित केलं होतं की एवढं अतिशय महत्त्वाचं जर काम तुम्ही खाली करत असाल तर तुम्ही एक महत्त्वाचा व्यक्ती आहात, तुमच्याबाबत आपण 100% काहीतरी धोरणात्मक निर्णय घेऊन तुमची आपण जॉब सिक्युरिटी करून देऊ. हा त्यानंतर आम्हाला त्यांनी दिलेला शब्द होता. पण काही कालावधीनंतर इलेक्शन लागले आणि त्यानंतर तो विषय थांबला. आचारसंहिता लागल्यानंतर इलेक्शन लागले, तो विषय थांबला. नंतर नव्यानं सरकारने म्हणजे ग्रामविकास विभाग, आता थोडक्यात विषय सांगतो, जे आम्ही काम करतो ते ग्रामविकास विभाग अंतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समिती या आणि खाली ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे खाली ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थेला जे केंद्रचालक काम करतात त्याच्यावरती मॉनिटरिंग करणं किंवा त्यांचं समन्वय साधणं, त्यांचं व्यवस्थापन करून देणे किंवा वरून आलेल्या शासनाकडून आलेल्या सर्व सेवा किंवा सर्व योजना असेल त्यांचं इम्प्लिमेंटेशन करणं, हे खाली केंद्रचालक हा या सिस्टममधला शेवटचा दुवा आहे की त्याच्यामार्फत त्या गावातल्या सर्व विकास कामे आम्ही करून घेण्याचं काम आम्ही करतो आणि हे महत्वाचं काम आम्ही गेली 14 ते 15 वर्ष झालं करत आहोत. तर याबाबत सुद्धा आम्ही भरपूर वेळा आम्ही आमचे जिल्ह्याचे सीओ असतील, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांचे आम्ही स्वतः पत्र घेतले, त्यांनी स्वतः आम्हाला लेटर दिलेलं आहे की या लोकांनी एवढे वर्ष एवढं चांगलं काम केलेलं आहे, तर नवीन कुठलीही कंपनी आली तर तुम्ही या लोकांनाच अपॉइंट करा, या लोकांनाच तुम्ही त्या ठिकाणी घ्या, कारण या लोकांना प्रदीर्घ अनुभव आहे आणि काम करण्याची यांची कुवत आहे, हे चांगलं आहे, ह्या लोकांना तुम्ही घेण्यात यावं. तरीही पाठीमागं ज्यावेळी नागपूरला अधिवेशन आम्ही केलं त्यानंतर ग्रामविकास विभागानेच कंपनी अपॉइंट केली. रेलटेल आणि ITI नावाच्या दोन कंपनी अपॉइंट केल्या आणि त्या दोन कंपनीच्या अंडर डिव्हिजन वाटून दिले. 6 डिव्हिजनमध्ये 6 डिव्हिजन इकडे, 6 डिव्हिजन मराठा विदर्भ वेगळा केला, कोकण, नाशिक, पुणे विभाग वेगळा केला आणि दोन्ही कंपनीला आपला राज्य विभागून दिलं.
विभागून.
आणि त्यातून एक ॲक्सेंट म्हणून सब कंपनी एक तयार केली आणि त्या कंपनीच्या अंडर आमच्या लोकांना त्यांनी ऑर्डर लेटर दिल्या. काही लोकांना मार्चपासून दिल्या, अद्याप एकही महिन्याचं पेमेंट दिलेलं नाही. काही लोकांना अपॉइंटमेंट दिलेला पण नाही. हा विषय एवढा महत्त्वाचा आहे की आम्ही याबाबत आत्तासुद्धा आपले मंत्री महोदय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आत्ताचे DCM उपमुख्य मंत्री उपमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनाही आम्ही स्वतः जाऊन भेटलो, आमची संघटना जाऊन भेटली. त्यानंतर सुद्धा असं सांगण्यात आलं की ठीक आहे, आम्ही बघतो. फक्त आश्वासित करण्यात आलं, पण इथून पुढे आमच्या बाबत कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. आत्ता सप्टेंबर 30ला कंपनी बंद झालेली आहे. आज रोजी सुद्धा आम्ही कोणत्या पदावरती नाही आहोत, आम्ही आज घरात आहोत. आणि आज जी आलेली आमच्यावरती उपासमारीची वेळ आहे, ते तुम्हाला सांगताना एवढंसं वाईट वाटतं की शासनाला या आमच्या भावना का कळत नाहीत? कारण आम्ही एवढे वर्ष झालो, आम्ही एवढं काम करून सुद्धा आम्ही त्यांना विचारतोय की जे आमच्या हक्काचं ते आम्हाला द्या. आमच्या ठिकाणी नवीन कोणती तरी यंत्रणा आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्या लोकांना आमचं काम देतात. मग आज ज्यावेळी आम्ही सर्व्हिसला लागलो, त्या ठिकाणी आम्ही काम करतो, त्यावेळी आमचे वय 25-26 होते. आता आम्ही 40 क्रॉस केलेत. आता इथून पुढे आम्ही जायचं कुठं? आमच्या कुटुंबासाठी आम्ही करणार काय?
नवीन काहीच नाहीये.
नवीन काहीच नाही आणि नवीन काय अपडेट पण नाहीत आणि नवीन आम्हाला काही सांगण्यात पण येत नाही. इथून पुढे आम्ही जाऊन आमच्या कुटुंबाचा कुठेही जाऊन उदरनिर्वाह करू शकत नाही. ही आजची शोकांतिका आहे किंवा आजची परिस्थिती आहे. त्यामुळं सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या किरकोळ मागणी आहेत. आम्ही तुम्हाला अशी मागणी करतच नाही की आम्हाला तुम्ही एवढे वर्ष आम्ही काम केलं, आम्ही तुम्हाला आम्हाला परमनंट तेव्हा आम्ही सेवेत घ्या, हाही आमचा विषय नाही.
परमनंट करा
आम्हाला
किंवा पगारवाढ वगैरे असं पण तुमचं काहीच धोरण
पगारवाढ ज्या किमान वेतनाप्रमाणे आम्हाला जर पगारवाढ दिली तरी आम्ही त्यामध्ये समाधानी आहोत. परंतु कुठल्या तरी कंपनीच्या अंडर, कंपनीचे नियम किंवा कंपनीचे व्यवस्थापन त्याच्या अंडर आम्हाला ते आणि आमच्यावरती अन्याय केला जातो, तर तो अन्याय थांबवावा. मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा शासनाच्या माध्यमातून अशी एक आम्हाला ऑर्डर काढण्यात यावी की त्याचा कंपनीशी कुठला संबंध नसावा.
नसावा.
कामाला काम शासनानं भरपूर द्यावं, आम्ही ते काम करायला तयार आहे, परंतु आम्हाला 58 वर्ष त्या कामावरती ठेवावं. म्हणजे 58 वर्ष जसं शासकीय कर्मचारी 58 वर्ष काम करतो आणि निवृत्त होतो, अशा पद्धतीने आम्हाला कामाचा दर्जा मिळावा आणि अशाप्रमाणे आम्ही काम करावं, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
शासकीय कर्मचारी,
माझी विनंती आहे आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री दोन्हीही यांना माझी विनंती आहे की या गोष्टीचा आमचा विचार 100% करावा. आत्ताचे सध्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांनाही आम्ही भरपूर या गोष्टीबाबत पाठपुरावा केलेला आहे. फक्त आम्हाला आश्वासन केलं जातं, परंतु ठोस असा कुठला निर्णय दिला जात नाही. आज ज्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आता सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, या योजनेमध्ये सुद्धा आम्ही आज रोजी पदावरती नसताना सुद्धा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज मध्ये आम्ही काम करतोय आता सध्या, की ज्याचं मानधन गेले 8 महिने नाहीये. इथून पुढं सप्टेंबरमध्ये तर आमचं टेंडर संपलेलं आहे, तरीही आम्हाला ऑफिसला बोलवलं जातं आणि ते काम करायला लावलं जातं. मग मुख्यमंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे की आम्ही एवढं काम करतोय तर आमच्याबाबत तुम्ही काहीतरी चांगला निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर आम्हाला आमचं थकीत मानधन आणि पुढील नियुक्तीबाबत, पुनर्नियुक्तीबाबत विचार करावा, एवढी विनंती आहे.
तर सरांनी खरंच तुम्हाला म्हणजे जर हा व्हिडिओ सरकारपर्यंत खरंच पोहोचत असेल ना, तर मला तर खरंच म्हणायचं आहे की तुम्ही म्हणजे सरांनी तर इथे खूप मोठी अशी डिमांड केलेली नाहीये सरकारकडून. सरकारकडून छोट्याशा डिमांड आहेत, त्यांनी पगारवाढ सुद्धा नाही मागितलेलं. तर आहे त्या पगारात कसं बसं त्यांचं महिन्याचं भागतं असंच असतं. एवढा कमी पगार असून सुद्धा त्यांनी पगार वाढ न करता तर जे काही थकीत मानधन त्यांचं आहे त्या मानधन संदर्भातच ते फक्त बोललेत. तर खरंच हे आंदोलन किंवा अशा गोष्टी करण्यासाठी सरकारने ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत असं मलाही सर इथे वाटतंय. कारण का कसं आहे माहितीये का, जर तुम्ही काम करताय 58 वर्ष, कारण का अचानक तुम्ही या वयानंतर तुम्ही दुसरं कोणतं जॉब नाही करू शकत आहे, तर ज्यामध्ये तुम्ही एवढी वर्ष तुम्ही झोकून दिलेली आहेत तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच 58 वर्षापर्यंत तुम्हाला काम तिथे असलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तिथं काय तुम्ही परमनंट पण करून घ्या असं पण नाही डिमांड ठेवलेली आहे किंवा पगारवाढ करा असं पण नाहीये, पण जे थकीत मानधन आहे तुम्ही विचार करा की ह्या वर्षी आत्ता नुकतीच दिवाळी झाली तर जिथं महिन्याचा पगार जो आहे तो कसाबसा चालून जातं घर, तर ते सुद्धा म्हणजे 8 महिने पगार नसून सुद्धा ह्यांनी कसं केली असेल दिवाळी, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आमची काळी दिवाळी झाली थोडक्यात, काळी दिवाळी झाली आमची.
नक्कीच सर, नक्कीच. तर ह्या गोष्टी संदर्भात फक्त सरकारनंच नाही, आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीवरती सरकारना निर्णय घ्यायला आपण भाग पाडलं पाहिजे असं मला वाटतं इथे.
आणि पुढचा विषय असा आहे, जर आमच्या याबाबत जर काही आता विशेषतः सरकारने जर नाही काही केला, आमच्याबाबत विचार नाही केला, तर याच्या पुढे जाऊन तीव्र आंदोलन करू, सामुदायिक आत्मदहन करण्याचा सुद्धा आमचा विचार आहे. कारण आम्ही काय करणार काय, आता आमच्याकडे पर्याय नाही, आम्ही कुठे जाऊ शकत नाही, कुठे करू शकत नाही. आयुष्यातल्या कारकिर्दीतले एवढे 15 वर्ष आम्ही शासनाच्या दरबारी खर्च केले, म्हणजे आम्ही काहीतरी काम केलेलं आहे.
हो ना, नाही तुम्ही श्रेष्ठ काम करताय की जी काही योजना आहे ते तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय, सातत्याने एवढ्या वर्ष झालं तुम्ही ते काम करताय आणि आता थकीत मानधन का?
बरोबर बरोबर
मानधन तर ठीक आहे, तुम्ही कमी मानधन देताय किंवा काही असू द्या, पण ते मानधन वेळेवरती मिळणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
बरोबर
आज तुमचं कुटुंब कसं चालणार आहे किंवा काय गोष्टी कशा होणार. ऍक्च्युली दिवाळीला म्हटलं तर दिवाळीला एक्स्ट्रा बोनस दिला जातो, पण इथं बोनस नव्हे तर मानधनच मिळालं नाहीये, तर बोनसची तर
बरोबर. आणि कंपनी पण बंद झाली, आम्ही ऐन दिवाळीमध्ये घरी होतो.
त्यामुळे तो विषय खूप अवघड आहे आणि सामुदायिक आत्मदहन केल्यानंतर कमीत कमी आमच्या पाठीमागच्या घरच्यांना लोकांना तर तो न्याय मिळेल.
नाही नाही सर.
एवढी अपेक्षा आम्हाला वाटते, म्हणून तर आम्ही एवढ्या उद्रेक भावनेने आम्ही सरकारपुढे हा विषय मांडतोय, एवढं पुढं जातोय आम्ही, त्यांना एवढी विनवणी करतोय, एवढं म्हणजे आपण थोडक्यात आम्ही आमच्या जॉबसाठी भीक मागतोय, इथंपर्यंत आम्ही विनवणी करतोय. एक तर एका बाजूने सरकार असं म्हणतंय की आम्ही बेरोजगारी कमी करतोय, बेरोजगारांना आम्ही रोजगार देतोय, पण प्रत्यक्षामध्ये त्यांना रोजगार आहे त्यांचा रोजगार कमी केला जातोय.
आणि ज्यांना रोजगार आहे
आणि मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना, आम्ही त्याबाबत सहमत आहे आणि आम्हाला आनंद आहे, कारण आमच्या घरात पण त्यांच्याच लाडक्या बहिणी आहेत. पण त्यांच्याच लाडक्या बहिणीचा जर संसार जर अशा प्रकारे जर उघडे पडत असतील किंवा असे उद्ध्वस्त होत असतील तर या गोष्टीला नक्कीच काहीतरी योग्य मार्ग शासनानं काढावा किंवा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी काढावा, एवढीच माझी इच्छा आहे.
तर नक्कीच मला वाटतंय तुमच्या सर्वांपर्यंत हा आवाज पोहोचला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आहे, कारण का हे फक्त आपलीच नाही तर सर्वांच्याच घरी कोण ना कोणतरी अशी व्यक्ती असतेच की त्यांचं असं शासकीय ह्याच्यात असू द्या तर त्यांना मानधन भेटलेलं नाहीये, पगार त्यांचा वेळेवरती नाहीये. ह्या सगळ्यांना छोट्या गोष्टी येत्या ह्या की एवढ्या की त्यांना वेळेवरती फक्त पगार द्या, एवढीच फक्त मागणी आहे, पण त्या तरी झाल्या पाहिजेत. ह्यासाठी सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्यांना जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, सगळ्यांपर्यंत हा आपला आवाज पोहोचला पाहिजे. धन्यवाद सर.
धन्यवाद.